मध्यमवर्गीय कुटुंबातली सकाळची वेळ होती. प्रदीपराव नेहमी प्रमाणे पेपर वाचत होते. सुरेखाताई देवपूजा करत होत्या. समीर ऑफिसला जायला रेडी होता. अदिती किचनमध्ये त्याचा डबा भरत होती. तिने बघितलं सगळे हजर होते. तिने पटकन उपमाच्या डिश भरल्या. डायनिंग टेबलवर नेऊन ठेवल्या. ती चहा गाळत होती. आई, बाबा, चला नाश्ता करून घ्या. समीर आवाज देत होता. ते येऊन बसले. मीना आली. ती फोनवर बोलत होती. सुरेखाताई ती काय बोलतेय तिकडे लक्ष देऊन होत्या. तिने उपमा बघितला. नाक मुरडलं. आई, आज उपमा कोणी केला? मीना डिशकडे बघत म्हणाली. तुझ्या वहिनीने. सुरेखाताईंनी सांगितलं. त्यात टोमॅटो का टाकला? मला आवडलं नाही. मीना म्हणाली. अदितीला कोण सांगेल? किती वेळा तिला इकडच्या पद्धती शिकवा, पण तिच्या काही लक्षात येईल तर? शपथ. सुरेखाताई म्हणाल्या. आता जे केलं ते खा. चव छान आहे. प्रदीपराव म्हणाले. आई, वहिनीला सांग ना, असे काहीही पदार्थ करून ठेवते. सकाळी सकाळी मूड जातो. आज एकतर कॉलेजमध्ये खूप लेक्चर आहेत. मीना म्हणाली. समीर सगळं ऐकत होता. अदिती, इकडे ये. ती मीनाचा डबा घेऊन आली. घे गं लोणचं ही दिल आहे. आपण उपम्यात टोमॅटो टाकत नाही अदिती. सुरेखाताई काय काय टाकतात ते सांगत होत्या. हो आई, मी लक्षात ठेवेन. अदिती शांतपणे म्हणाली. मीना, तू काय खातेस? मॅगी करू? हो. आई, पटकन कर, मला कॉलेजला जायला उशीर होतो आहे. सुरेखाताई उठत होत्या. आई, तू बस. अदिती, मीनासाठी मॅगी कर. यापुढे आईला विचारून पदार्थ करत जा. समीर कडक आवाजात म्हणाला. हो, आपल्याकडची पद्धत वेगळी आहे. लग्नाला वर्ष झालं तरी अदितीला स्वयंपाक काही जमत नाही. सुरेखाताई जागेवर बसत म्हणाल्या. अदितीने दुर्लक्ष केलं. आता काय करू म्हणजे याचं समाधान होईल. प्रत्येक गोष्टीत आमची पद्धत ऐकून ऐकून नुसता कंटाळा आला आहे. मीना जास्त करते, मुद्दाम यांच्या समोर बोलते. टोमॅटो आवडत नाही तर काढून ठेव ना. पण नाही, तिला इश्यू करायचा असतो. समीर ऑफिसला गेला. मीनाही कॉलेजला गेली. घरी आता सासूबाई, सासरे आणि अदिती होती. ती घरकाम करत होती. समीर आणि मीना या बहिणी भावामध्ये जवळजवळ 8 वर्षांचं अंतर होतं. त्यामुळे समीरचं लग्न आधी केलं. त्याच्या आणि अदितीच्या लग्नाला एक वर्ष होईल. अदिती अतिशय हुशार होती. तिला काहीही सांगायची गरज पडायची नाही. दिसलं ते काम पटापट करायची. मोठ्यांचा मान ठेवून होती. पहिल्या 15 दिवसातच सुरेखाताईंनी तिला आमच्या पद्धतीने सगळी कामे करायला पाहिजे सांगून ट्रेन करायला सुरुवात केली. अदिती माहेरी चांगला स्वयंपाक करत होती. पण इथे विचारून करता करता तिचा सगळा कॉन्फिडन्स गेला. अचानकच खूप बदल झाला. सारखं आपलं असं नको तसं नको. ती कंटाळली होती. तिला कधी तिच्या आवडीची भाजी करावीशी वाटली तरी घरच्यांचा विरोध असायचा. तुझ्या माहेरी करतात तशा गुळचट भाज्या आम्हाला आवडत नाही.
नका ना खाऊ, पण असं बोलून का दाखवता? तिचा नेहमी पाहुणउतार होत होता. अदिती खरं तर खूप कंटाळली होती. ही परिस्थिती कधी बदलेल माहीत नाही. पण आता वर्षभरात ती बऱ्याच गोष्टी शिकली होती. तिच्या मनाने थोडं तरी करत होती. 2-4 दिवस गेले. अदिती आज बाजारात गेली होती. छान पालक मिळाला. तिला पालक पनीरची भाजी खूप आवडत होती. मी आज मस्त मला आवडते तशी भाजी करते, सोबत पराठे. वाह! ती विचार करत घरी आली. आई, मी माझ्यासाठी आईच्या पद्धतीने भाजी करते आहे. तुमच्यासाठी काय करू? अदितीने विचारलं. कशाला डबल डबल करते, जे करते ते एकच कर, सुरेखाताई म्हणाल्या. ठीक आहे, पण मीना खाईल ना? हो, नाहीतर ती उशिरा घरी येते. मीना कॉलेजहून घरी आली. ती किचनमध्ये गेली. खूप भूक लागली आहे वहिनी, काय केले? तिने कढई उघडून बघितले. ही भाजी कसली आहे? पालक पनीर आहे. वाटत नाही. माझ्या पद्धतीने केली आहे. खाऊन तर बघ मीना, अदिती म्हणाली. हो, घेते वहिनी. मी कपडे बदलून येते. मीना बाहेर आली. आईजवळ बसली. आई, आज वहिनीने अशी काय भाजी केली आहे? मला आवडत नाही. मला पिझ्झा खायचा आहे. मी पण तिला म्हटले होते, पण तिने ऐकलं नाही. ती मधून मधून तिच्या पद्धतीने स्वयंपाक करते, सुरेखाताई म्हणाल्या. भाजी चांगली झाली आहे का? मीनाने विचारलं. कसली काय, आपल्या पद्धतीने चांगले होते, सुरेखाताई म्हणाल्या. अदिती ताट वाढून घेऊन आली. हे घे मीना, खाऊन तर बघ. मी आईंना म्हणाली होती तुम्हाला दुसरी भाजी करते, त्या नाही म्हणाल्या. सुरेखाताई चपापल्या होत्या. अदितीसमोर मीनाने कशीतरी अर्धी पोळी खाल्ली. सुरेखाताई आणि मीना एकमेकींकडे बघत होत्या. थोड्या वेळाने अदिती आतमध्ये गेल्यावर मीनाने पटकन ताट किचनमध्ये ठेवलं. आई, तू अशी काय करतेस? तू तिला दुसरी भाजी करू द्यायची ना? त्या काही म्हणाल्या नाही. आई, मला पिझ्झा खायचा आहे, मीना म्हणाली. घे बाई, मला पण दे एखादी फोड. माझं पण आज पोट भरलं नाही. या वहिनीचं काहीतरी कर. समीरदादा आला की मुद्दाम त्याच्यासमोर बोल. बघ तो कसा वहिनीला ओरडेल, मीना पिझ्झा ऑर्डर करत म्हणाली. संध्याकाळचा चहा झाला. अदिती, लवकर स्वयंपाक कर गं, आज भूक लागली आहे. काळ्या मसाल्याची पातोड्यांची आमटी कर बाई, आपल्या पद्धतीने. मिळमिळीत भाज्यांचा कंटाळा आला आहे. नाहीतर एक काम कर, तू मसाला भाज, मी आलीच. आज मीच भाजी करते, सुरेखाताई म्हणाल्या. हो आई, तूच कर. मीना खुश होती. समीर लवकर घरी आला. अदिती स्वयंपाक करत होती. मीना अभ्यास करत होती. बाबा बातम्या बघत होते. नेहमीप्रमाणे वातावरण होतं. सुरेखाताईही किचनमध्ये होत्या. काय झालं आई? काय गडबड आहे? त्याने विचारलं. काही नाही, तू का काम करते आहेस? अरे दादा, आई भाजी करते आहे तुझ्या आवडीची, मीनाने सांगितलं. अदितीला शिकव आई.
वहिनी ऐकत नाही. ती तिच्या पद्धतीने भाज्या करते. आई-बाबांना आवडत नाही. आजही आमचं कोणाचं पोट भरलं नाही. मीना सांगत होती. अदिती पाणी घेऊन आली. ती जरा घाबरल्यासारखी झाली. समीर तिच्याकडे बघत होता. झालं आता काही खरं नाही. ही मीना पण काय असं करते समजत नाही. एकतर आम्हाला सोबत राहायला वेळ मिळत नाही, त्यात आजचा दिवस गेला. भाजीपुराण आज लांबेल. या घरात स्वतःच्या मनाचं काही करायचं म्हणजे काही खरं नाही. समीर किचनमध्ये आला. अहो, मी आईंना म्हणाली होती तुम्हाला वेगळी भाजी करते. त्या नको म्हणाल्या. विचारायचं काय त्यात? त्यांचं जेवण नीट झालं नाही. त्यांना गोळ्या असतात. समजायला हवं ना. तो त्यांच्या रूममध्ये गेला, फ्रेश होऊन आला. अदिती नाराज होती. यातही माझा दोष आहे जसा. त्यांचे आई बाबा काय लहान आहेत का? मी दिलं तरच खातील. किती ते कौतुक. आई, मसाला परतवल्याचा छान वास येतोय. मीना बाहेरून म्हणाली. मी यापुढे माझ्या मनाने माहेरच्या पद्धतीने भाजी करणार नाही. भाजी छान झाली होती. तरी सकाळपासून सगळ्यांची कुरकुर सुरू होती. आता परत हे काय म्हणतील सांगता येत नाही. मीना तर जास्त करते. रात्री सगळी जेवायला बसले. कढईत काय आहे? समीर बघत होता. ती पालक पनीरची भाजी थोडी देऊ का? अदिती त्याला वाढणार होती. अरे समीर, ही भाजी घे, मस्त झाली. आपल्या पद्धतीची झणझणीत. सुरेखाताई म्हणाल्या. आता किती छान वाटतं आहे ही भाजी खाऊन. शेवटी मीना म्हणालीच. ते ऐकून अदितीचा चेहरा उतरला. इथे बोलताना कोणी विचारही करत नाही. नुसती उचलली जीभ लावली टाळ्याला. यात माझा किती अपमान होतो आहे. काय लोक आहेत. जेवण झाल्यावर अदितीने आवरलं. ती आणि समीर फिरायला निघाले. सांग काय झालं आहे? काही नाही. आज मी माझ्या मनाने भाजी केली म्हणून सकाळपासून घरी नुसतं कुरबुर सुरू आहे. मला असं आवडत नाही. त्यांना नसेल आवडली ती भाजी. It's okay Aditi. त्यात वाईट वाटण्यासारखं काय आहे? तुझी सारखी कोणी तारीफ करणार नाही. घर आहे, थोडंफार चालणार. समीर, अहो मी असं म्हणत नाही. अदिती म्हणाली. मग कसं आहे? तुम्हाला नसेल आवडलं तर नका खाऊ. पण दिवसभर त्याच विषयावर बोलायचं म्हणजे मला आता सहन होत नाही. जसं काही भाजी करून मी खूप मोठा गुन्हा केला आहे. मीना बघितलं ना कशी करते? आज अदिती मनातली गोष्ट बोलली. तिला माहिती होते याचे परिणाम काय होणार आहेत. मीना अल्लड आहे. ती चांगलीच हुशार आहे म्हणून तुमच्या समोर सगळ्या गोष्टी बोलते. मला नाही असं वाटत. समीर म्हणाला. मीनाला वाटतं तुम्ही मला ओरडला.
हवं. ती मुद्दाम करते. तुम्हा लोकांना काही काम नाही का? कुठलीही गोष्ट धरून बसतात. घरी पॉलिटिक्स खेळायचं नाही अदिती. नाहीतर तुला सरळ करायला मला 2 मिनिटंही लागणार नाही. जरा एकमेकांना समजून घ्या. आई काही बोलली तर थोडं दुर्लक्ष करायचं. प्रत्येक गोष्ट डोक्यात धरून बसते आणि नंतर माझंही डोकं खराब करते. नेहमीप्रमाणे समीर खूप चिडला होता. अदितीच्या डोळ्यात कळकन पाणी आलं. पण तिने ते पटकन पुसलं. असं हळवं होऊन चालणार नाही. हे तुम्ही घरी पण का सांगत नाही? मीनाचं अजून लग्न झालं नाही. अशा स्वभावाचा तिला नंतर त्रास होईल. जे काही समजवायचं ते फक्त मला समजवतात. सगळ्याबद्दल मीच विचार करायचा का? ॲडजस्टमेंट फक्त मीच करायची का? मी या घरात साधं स्वतःच्या मनाने भाजीसुद्धा करू शकत नाही. अदिती खूप बोलली. आपण घरचे मोठे आहोत. जरा सगळ्यांना सांभाळून घेत जा. अदिती, अजून काय करू? शांततेने घेऊन घेऊन सगळे तर डोक्यावर बसले आहेत. ती एकदम म्हणाली. हे असं बोलायचं नाही अदिती. यापुढे जसं ऐकायला आलं तर बघ. नाही खाल्लं तुझ्या मनाप्रमाणे तर काही बिघडणार नाही. मूर्खपणा नुसता. जरा तोंड सांभाळ. समीर म्हणाला. दोघांचे दोन दोन शब्द झाले. ते घरी आले. अदिती रूममध्ये निघून गेली. समीर बाबांसोबत पुढे बसला होता. किती सहज तो अदितीला बोलून गेला होता. तिच्या मनावर त्या गोष्टीचा खोल आघात झाला होता. ज्यांच्याकडून अपेक्षा होती तो पण घरच्यांच्याच वळणावर जातो म्हटल्यानंतर ती नाराज होती. ती बाथरूममध्ये बसून रडत होती. थोड्या वेळाने ती आतमध्ये आली. अजूनही समीर रूममध्ये आलेला नव्हता. तो एवढ्यात येणारच नाही. आई बाबांबरोबर दिवसभर काय झालं हे बोलत बसला असेल. त्यांच्या पद्धतीप्रमाणे पूर्ण दिवसाचा रिपोर्ट देऊनच तो इकडे रूममध्ये येईल. ती झोपली. 2-3 दिवस तसेच गेले. दोघांमध्ये अबोला होता. समीरने तिला मनवायचा प्रयत्न केला नाही. ती पण त्याच्याशी बोलत नव्हती. ती नाराज होती स्पष्ट दिसत होतं. सुरेखाताई जे सांगतील तो स्वयंपाक ती करत होती. जेवून रूममध्ये जात होती. माझी पद्धत नको की वेगळी भाजी नको. तिने कानाला खडा लावला होता. या लोकांना काही बोलायचं नाही. ती शांत होती. अदिती, आवरलं असेल तर फिरायला चल. समीरने आवाज दिला. तिला समजलं की तो बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. ती चपला घालून बाहेर पडली. जास्त ताणून धरण्यात काही अर्थ नव्हता. काय केलं मग आज दिवसभर? त्याने विचारलं. काही नाही. आपली रूमवर आवरायला काढली होती. त्याचाच वेळ गेला. तिने काही झालेच नाही अशा पद्धतीने सांगितलं.
त्याला माहिती होतं ती खूपच समजूतदार आहे. एखाद्या वेळी चिडचिड होते. अदिती, तुला आवडते पदार्थ करून घेत जा. पण स्वतःपुरते. बाकीच्यांना आमच्या पद्धतीचंच जेवण बनव. असं नाराज राहायचं नाही. घरच्यांशी मी बोलतो. हे बघ, इतर लोकांमुळे आपल्यात वाद नको. माझ्या घरच्यांबद्दल काही बोलायचं नाही. हो, मला समजलं. मी यापुढे बोलताना विचार करेल. तिने समजुतीने घेतलं. त्याने तिला कोपऱ्यावरच्या दुकानातून आईस्क्रीम घेऊन दिलं. घरच्यांसाठी पण फॅमिली पॅक घेतला. ते फिरून घरी आले. अदितीने सवयीप्रमाणे सगळ्यांना आईस्क्रीम दिलं. ती पण सगळ्यांमध्ये बसून आईस्क्रीम खात होती. आई, अदिती अधूनमधून तिच्यासाठी तिला आवडतात ते पदार्थ करत जाईल. त्याने मुद्दाम सगळ्यांसमोर सांगितलं. अरे मग त्यात काय? अदिती तुला हवं ते करत जा. माझी काय हरकत असणार आहे? तिचंच घर आहे. तिला करायचं, तिला खायचं. सुरेखाताई म्हणाल्या. समीर तिच्याकडे बघत होता. ठीक आहे? त्याने खुणेने विचारलं. ती हो म्हणाली. थोड्या वेळाने ती रूममध्ये गेली. समीरही लगेच तिच्यामागे गेला. बघितलं आई, वहिनीने दादाला बरोबर मनवलं. हे असं आहे. आता ती तिच्या पद्धतीने तिच्यासाठी भाज्या करेल. मीनाने तोंड वाकडं केलं. करू दे. आपल्याला आपल्या पद्धतीने स्वयंपाक लागतो तिला माहीत आहे. बरं झालं समीरने तिला ताणलं. 2 दिवस कशी गप्प होती. सुरेखाताई म्हणाल्या. असेच वेळ चालला होता. अदिती ॲडजस्ट करत होती. घरचे काही ऐकायला तयार नव्हते. तिने आता तिच्या मनाची समजूत करून घेतली. कधीतरी ती तिच्यासाठी वेगळा पदार्थ करत होती. पण 2-3 भाज्या एवढाच स्वयंपाक ती थकत होती. जे केलं तेच खाऊन घेत होती. असंच होतं शेवटी, आपण आपल्या मनाला मुरड घालतोच. आपली आवड बाजूला ठेवतो. त्यांच्या पद्धतीने सगळं करतो. मीनाची परीक्षा झाली. ती चांगल्या मार्काने पास झाली. ओळखीतनं 2-3 स्थळ सांगून आले. त्यातलं मोहनचं स्थळ त्यांना आवडलं. समीरने त्याची माहिती काढली. अतिशय चांगला मुलगा. तो सरकारी नोकरीत होता. भरपूर पगार. घरची परिस्थिती उत्तम. सुरेखाताई खूप खुश होत्या. रविवारी पाहुणे बघायला येणार होते. पूर्ण घरदार काम करत होते. अदिती तर खूपच करत होती. मीना तिच्याशी कशी वागली ते विसरून ती नेहमीच तिला सपोर्ट करत होती. मीनासाठी स्पेशल खरेदी झाली. नवीन साडी नेसून मीना तयार होती. पाहुणे आले. सगळ्यांची ओळख करून दिली. रुबाबदार मोहन सगळ्यांना आवडला. मीना ही इम्प्रेस झाली होती. अदिती, समीर सगळ्यांना चहापाणी देत होते. मीना, तुला स्वयंपाक वगैरे जमतो ना? तुझी वहिनी सगळं काम करते आहे. तू घरी मदत करते ना? मोहनची आई विचारत होत्या. हो, मी सगळं काम करते. मीना हळू आवाजात म्हणाली. होणाऱ्या सासूबाई बघत होत्या. मुलगी अशी चंट वाटत नाही.
त्या जाऊबाईजवळ म्हणाल्या. ती किचनमध्ये आली. मीनाला पोहे द्यायला सांग अदिती. हो. मीना डिश घेऊन पुढे गेली. सासरचे मंडळी म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. मीनाला पहिल्या दिवशी झटका बसला. मोहनने मीनाला पसंत केलं. मुलाला नावं ठेवायला जागा नव्हती. सगळे खुश होते. मीनाच्या नशिबाचा हेवा करत होते. त्यांचा बंगला आहे. एकत्र कुटुंब आहे. मोठा भाऊसुद्धा कंपनीत मोठ्या हुद्द्यावर आहे. मोहनरावांना भरपूर पगार आहे. दारासमोर दोन दोन चारचाकी आहेत. बघितलं का मीनाला दुसऱ्याच भेटीत मोबाईल प्रेझेंट दिला. लग्नातही भरपूर दागिने घालणार आहेत म्हणे. सुरेखाताई कौतुक सांगत सांगत थकत नव्हत्या. आता मीनाची ट्युशन सुरू झाली. कारण पाहायला आल्यावर सासूबाईंनी सांगितलं होतं की आम्हाला सगळे घरचेच पदार्थ आवडतात. आमच्याकडे बाहेरचं कोणीच काही खात नाही. सगळं शिकून घे. मोठी जाऊ पण सासूबाईबद्दल सांगत होती. आईंना घर कसं स्वच्छ लागतं. त्यांच्या मनाप्रमाणे स्वयंपाक होतो. त्यांच्या हातात कसा व्यवहार आहे. मुलं त्यांच्या शब्दाबाहेर नाही. मीना आणि सुरेखाताईंना या गोष्टीचं कौतुक वाटत होतं. अदितीला खूपच हसू आलं. छान, आता हिला समजेल माझी कशी फजिती करत होती. यांना नावं सांगत होती. मी आता फक्त गंमत बघणार आहे. उद्या रविवार होता. मीना, उद्या इडली सांबर करायचं शिकून घे. चल आता दुपारीच डाळ तांदूळ भिजत टाक. सुरेखाताई आवाज देत होत्या. मीनाने सुरेखाताईंनी सांगितल्याप्रमाणे डाळ तांदूळ भिजत टाकले आणि तिच्या वहीप्रमाणे लिहून घेतलं. रात्री त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळं वाटून घेतलं. सकाळी लवकर उठ आणि नाश्त्याला बनव. सुरेखाताई म्हणाल्या. हो आई. अदिती काही म्हणाली नाही. चला बरं आहे, मला तेवढाच आराम. ती सकाळी उठून बाहेर आली तर मीना इडली कशी कशी लावायची ते बघत होती. सुरेखाताई तिला चटणीचं प्रमाण सांगत होत्या. ती लिहून घेत होती. अदिती बघत होती. त्यात काय लिहिण्यासारखं? सुरुवातीपासून थोडीतरी किचनमध्ये मदत केली असती तर ही वेळ आली नसती. इथे मला इतकं घरकाम येतं तरी माझे हाल आहेत. मीनाला तर रोजच बोलणे बसतील. असंच पाहिजे मीना, आता हे लिहून उपयोग नाही. अदिती म्हणाली. का वहिनी, तुझ्या सासरचे कोणत्या पद्धतीने चटणी करतात आपल्याला माहीत नाही? तुला तिकडच्या पद्धतीने चटणी करावी लागेल ना? आता तू एवढं शिकून इथून एक्सपर्ट होऊन जाशील आणि तिकडचे लोक म्हणतील की हिला काही येत नाही. तू आवडीने केलेली चटणीला तिकडे कोणीच हात लावणार नाही. बाजूला पडून राहील. उलट तुला ते लोक वाटेल बोलतील. मोहनरावांचे कान भरतील. तुला आशा वाटेल की मी केलेली चटणी कोणीतरी खाऊन पाहावी तर त्या लोकांना यात इंटरेस्ट नसेल. त्यांना ही रेसिपी पटणार नाही. अदिती म्हणाली. मीना तिच्याकडे बघत होती. आमच्या घरचे असे नाहीत. ती ठसक्यात म्हणाली. अच्छा, लकी आहेस, काही काहींना चांगले सासरचे मिळतात. एवढं बोलून अदिती आतमध्ये चालली गेली. जेव्हा भ्रमाचा भोपळा फुटेल ना तेव्हा समजेल. मीना आईकडे बघत होती. तिचं काय ऐकते हे प्रमाण बघ, काय टाकायचं ते बघ. तिच्या माहेरच्या पद्धतीच्या भाज्या चटण्या मिळमिळीत असतात. आपल्याकडची पद्धत किती छान आहे. तुझ्या घरच्यांना हे आवडेलच बघ. सगळे म्हणतील की मीना तूच चटणी कर. हो आई, मला शिकव. मीना खुश होती. थोड्या वेळाने मोहनचा फोन आला. काय चाललं आहे? मी चटणी कशी करायची ते बघते आहे. तिने लाडाने सांगितलं. अरे वा, आता चटणी गोड होईल. मला तर तिखट आवडतं. मोहन मुद्दाम म्हणाला. मीना लाजली होती. सगळं शिकून घे. इकडे इथे काही अडायला नको. वहिनी आई खूप छान स्वयंपाक करतात. दोघेजण प्रेमळ गप्पा करत होते. मीना अगदीच खुश होती. कधी लग्न होईल आणि मी सासरी जाईल असं तिला वाटत होतं. मीनाने चटणी केली. थोड्या वेळाने अदितीने सांबर केलं. ते सगळं मीनाने लिहून घेतलं. खूपच छान बेत झाला होता. समीर म्हणाला. बाबा पण खुश होते. आज ते खरेदीला गेले. लग्न अगदी जवळ आलं होतं. मीना रोजचे 2-3 पदार्थ शिकत होती. स्वतः करून बघत होती. अदिती सगळं बघत होती. ती काही म्हणाली नाही. ज्याचा अनुभव त्याला येईल. काही का करेन. लग्न दणक्यात झालं. भरपूर खर्च केला. मीना सासरी गेली. सुरेखाताई खूप हळव्या झाल्या होत्या. अदितीने त्यांना खूप आधार दिला. मीना सासरी गेल्यामुळे घरात जरा एकटं वाटत होतं. तिचा रोज फोन येत होता. ते दोघे छान फिरून आले. त्यांचा संसार सुरू झाला. पहिलाच सण आला. सुरेखाताईंनी मीनाला आमंत्रण दिलं. त्या दोघांना जेवायला बोलवलं. मीना खूप खुश होती. तिने जाऊबाईला सांगितलं. तिने जेवताना बरोबर विषय काढला. उद्या मोहन भाऊजी मीना घरी नाहीत. कुठे जाताय? सासूबाई विचारत होत्या. तिच्या आईने त्या दोघांना जेवायला बोलवलं. असं कसं त्या दोघांना बोलवलं? मोहन, हे काय आहे? मीना घाबरली होती. मोहन चिडला होता. रात्री ती रूममध्ये आली. मीना, हे काय आहे? असं काय फक्त आपल्या दोघांना जेवायला सांगितलं? आपलं एकत्र कुटुंब आहे. तुझ्या घरच्यांना समजत नाही का? काही कार्यक्रम असेल तर सगळ्यांना सांगायचं. मी एकटा येणार नाही. यापुढे असं चालणार नाही. तो खूप बोलला. मीना नाराज होती. या वहिनी छान पिन मारतात. मला ओरडा बसला. तिने लगेच आईला फोन केला. सगळं सांगितलं. आई, तू घरी फोन कर. माझ्या सासूबाईंशी बोल. त्यांची माफी माग. असे काय लोक आहेत गं? सुरेखाताईंनी तिच्या सासरी फोन करून सगळ्यांची माफी मागितली. सगळ्यांनी जेवायला या. अदिती ऐकत होती. आता कसं नम्रपणे बोलता आहेत. स्वतःच्या मुलीला त्रास होतो तर सगळे हळहळता आहेत. जेव्हा आमच्याकडे दिवाळीत बोलवलं होतं तेव्हा सेम असंच माझ्या घरच्यांसोबत वागले.
पहाटे 5 वाजेपासून अदिती कामात होती. यावेळी सुरेखाताईसुद्धा किचनमध्ये आलेल्या होत्या. त्यासुद्धा स्वयंपाक करत होत्या. समीरने सामान आणून दिलं. तो आणि बाबा मिळून घर आवरत होते. एक मदतनीस सोबत होती. मीनाच्या घरचे सगळे आले. जरा वेळ गप्पा मारल्यानंतर आदितीने सगळ्यांना जेवायला वाढलं. बाकीचे हातच राखूनच खात होते. काय झालं, स्वयंपाक आवडला नाही का? सुरेखाताईंनी विचारलं. स्वयंपाक छान झाला आहे, पण तुम्ही यातलं काहीच मीनाला शिकवलं नाही. तिला काही येत नाही. अदिती खूपच हुशार आहे, तिच्या सासूबाईंनी सगळ्यांसमोर म्हणाल्या. मीना किचनमध्ये अदितीशी बोलत होती. ती नाराज होती. असं का असतं गं वहिनी? बघ बाई आता तूच. अदिती कामात होती. मला त्रास देताना काही वाटलं नाही का? काय झालं गं? सुरेखाताई आत आल्या. आई, सासूबाई किती बोलतात गं. आणि आज वरण किती गोड केलं होतं. आता यावरून त्या मला परत बोलतील. आपल्याकडे तसंच करतात ना? आमच्याकडे चालत नाही. आमच्याकडे फोडणीचं वरण करतात, मीनाने सांगितलं. मग आधी सांगायचं ना. वहिनीने तिच्यासाठी केलं होतं ना, तेच वरण सगळ्यांनी घेतलं. आमच्याकडे तसं वरण करतात, पण मला तुझ्या हातचं वरण आवडतं आई. ती सुरेखाताईच्या गळ्यात पडली. कशी आहेस बेटा? तिकडे सगळे ठीक आहेत ना? जावईबापू चांगले वागतात ना? हो आई, काही प्रॉब्लेम नाही. पण मला तुझ्याकडे एकदा दुपारी यायचं आहे आणि तुझ्या हातचं भरपूर जेवायचं आहे. काय झालं? इकडच्या पद्धती वेगळ्या आहेत आणि आमच्या पद्धती वेगळ्या आहेत. तुझ्यासाठी थोडंसं करून घ्यायचं, जसं अदिती करते तसं. आमचं घर मोठं आहे. इतक्या लोकांचं करता करता मी दमून जाते. परत माझ्यासाठी सेपरेट करायला कंटाळा येतो. आणि एकदा दोनदा मी आपल्या पद्धतीने भाजी केली होती पातोड्यांची, कोणालाच आवडली नाही. अर्ध्या जेवणातून सासूबाईंनी उठून बटाट्याची भाजी केली होती, मीना सांगत होती. बाई, काय लोक आहेत गं, जरा म्हणून समजून घेत नाही. एखाद्या वेळी वेगळ्या चवीची भाजी खायला काय हरकत आहे, सुरेखाताई म्हणाल्या. हो आई, काहीही घ्यायचं तर 3 वस्तू घ्यायच्या, मोठ्या वहिनींना, आईंना, मला. हे नुसतं घरच्यांचं ऐकतात. परवा मला खूप ओरडले. का, काय झालं होतं? काही विशेष नाही आई. मी वहिनींना काही म्हणाले नाही तरी त्यांनी यांचे कान भरले. हे म्हणाले, त्या म्हणतील ते ऐकायचं, स्वतःचं डोकं वापरायचं नाही. आई, मला ते घर माझं वाटत नाही, नुसती भीती वाटते. सगळ्या गोष्टी विचारून करा, हे नको ते नको, मीना हळूहळू सांगत होती. अदिती त्या दोघींकडे बघत होती. मीना काय सांगते ते ऐकत होती. ती काहीच म्हणाली नाही. कर्माचं फळ इथेच मिळतं, म्हणून कर्म नीट ठेवा. सगळ्यांची वेळ येते. कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.